नमस्कार मित्रांनो, महाज्योतीमार्फत मोफत टॅब देणाऱ्या योजनेचे अर्ज सुरू झालेले आहेत. या योजनेच्या अंतर्गत 10वी उत्तीर्ण असणाऱ्या उमेदवारांना महाज्योतीमार्फत मोफत टॅब आणि रोज 6 GB data देण्यात येतो. या व्हिडिओमध्ये आपण महाज्योती टॅब योजनेचा अर्ज ऑनलाईन कसा भरायचा, अर्ज सादर करण्यासाठी महत्त्वाचे कागदपत्र कोणती, अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख कोणती आणि योजनेचे स्वरूप व पात्रतेच्या अटी आपण बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, महाज्योतीच्या अधिकृत संकेतस्थळावर 15 मे 2025 रोजीचे हे अधिसूचनापत्र प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. JEE, NET, MHT CET 2025-27 परीक्षापूर्व ऑनलाईन प्रशिक्षणाकरिता योजनेचा तपशील आता आपण बघूयात. महाराष्ट्र राज्यातील इतर मागासवर्ग, भटक्या जाती, विमुक्त जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना महाज्योतीमार्फत JEE, NET, MHT CET batch 2025-27च्या पूर्वतयारीसाठी मोफत ऑनलाईन पद्धतीने प्रशिक्षण देण्यात येत आहे. त्याकरिता इच्छुक विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. सदर योजनेअंतर्गत महाज्योतीतर्फे विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रशिक्षणासाठी मोफत टॅब व 6 GB per day internet data पुरवण्यात येईल. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलेच असेल की यामध्ये सांगितलेलं आहे की JEE, NET, MHT CET 2025-27 बॅचसाठीचे ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. या योजनेच्या अंतर्गत उमेदवारांना एक मोफत टॅब व रोजचा 6 GB पर डेचा डेटा मोफत देण्यात येणार आहे. मित्रांनो, आता या योजनेच्या पात्रतेच्या अटी आपण बघूयात. अट क्रमांक 1, विद्यार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. अट क्रमांक 2, विद्यार्थी इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील असावा. तसेच विद्यार्थी नॉन क्रिमिलेअर उत्पन्न गटातील असावा. अट क्रमांक 3, सन 2025मध्ये 10वीची परीक्षा उत्तीर्ण झालेले विद्यार्थी सदर प्रशिक्षणाचा लाभाकरिता पात्र राहतील. म्हणजेच मित्रांनो, सन 2025मध्ये 10वी उत्तीर्ण झालेले उमेदवारच या योजनेसाठी अर्ज सादर करू शकतात. अट क्रमांक 4, विद्यार्थी हा विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेला असावा. याबाबतची कागदपत्रे स्पष्ट व स्वच्छ दिसतील असे जोडणे आवश्यक आहे. म्हणजेच मित्रांनो, 10वीचा निकाल लागल्यानंतर तुम्ही 11वी सायन्ससाठी प्रवेश घेतलेला असणे आवश्यक आहे. अट क्रमांक 5, विद्यार्थ्यांची निवड त्यांना 10वीच्या परीक्षेत प्राप्त टक्केवारी तसेच सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षणानुसार करण्यात येईल. म्हणजे 10वीच्या गुणांच्या आधारावर या ठिकाणी मेरिट लिस्ट तयार करण्यात येणार आहे. या योजनेचा अर्ज सादर करण्यासाठी आवश्यक असणारी कागदपत्रांची यादी आता आपण बघूयात. आधार कार्ड, रहिवासी दाखला याला डोमिसाईल सर्टिफिकेट असे आपण म्हणतो, जातीचे प्रमाणपत्र, वैध नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, इयत्ता 10वीची गुणपत्रिका, इयत्ता 11वी विज्ञान शाखेत प्रवेश घेतल्याचा दाखला, बोनाफाईड सर्टिफिकेट व प्रवेश पावती. विद्यार्थी हा दिव्यांग असेल तर त्याकडे दिव्यांग सर्टिफिकेट असणे गरजेचे, तसेच अनाथ असल्यास त्याबाबतचा दाखला देखील उमेदवाराकडे असणे आवश्यक आहे. मित्रांनो, आरक्षणाचा तपशील आता आपण समजून घेऊयात. OBC विद्यार्थ्यांसाठी 59% आरक्षण असेल तर VJAसाठी 10%, NTBसाठी 8%, NTCसाठी 11%, NTDसाठी 6%, तर SBC या प्रवर्गातील उमेदवारांना 6% आरक्षण या ठिकाणी देण्यात आलेले आहे. समांतर आरक्षण पुढीलप्रमाणे असेल. प्रवर्गनिहाय महिलांसाठी 30% जागा आरक्षित आहेत, तर दिव्यांगांकरिता 4% जागा आरक्षित आहेत. अनाथांसाठी 1% जागा आरक्षित ठेवण्यात आलेल्या आहेत.
मित्रांनो, आता ऑनलाईन अर्ज कसा करावायचा याबाबतची माहिती आपण बघूया. त्यासाठी सर्वप्रथम अधिकृत संकेतस्थळावर जायचं आहे. अधिकृत संकेतस्थळ तुम्ही इथं बघू शकता, mahajyoti.org.in. तसेच याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर डायरेक्ट तुम्ही क्लिक केलं की महाज्योतीची अधिकृत साईट तुमच्यासमोर ओपन होईल. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था, यालाच महाज्योती असे आपण शॉर्ट फॉर्ममध्ये म्हणतो. Application form for JEE NET MHT CET training 2025-27साठीचा हा अर्ज आता आपल्याला भरायचा आहे. या ठिकाणी आपल्याला आपला मोबाईल क्रमांक टाकून सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता तुमच्या मोबाईल क्रमांकावर एक OTP पाठवलं जाईल, तो या रकान्यामध्ये टाकून सबमिट बटनावर तुम्ही क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता तुमच्यासमोर रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन झालेला आहे. या ठिकाणी तुम्हाला कोणत्या परीक्षेसाठी अप्लाय करायचं आहे तो पर्याय तुम्ही निवडायचा आहे. आता तुमचं जे कॅन्डिडेट्सचं फुल नेम या ठिकाणी टाकायचं आहे. Candidates father name, guardian name म्हणजे तुमच्या पालकांचं किंवा वडिलांचं नाव त्याखाली भरायचं आहे. आता मेल फिमेल यापैकी एक पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. त्याखाली तुमची डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. आता तुम्ही अनाथ आहात का, असेल तर तुम्ही तो पर्याय निवडू शकता, नसेल तर नोवर क्लिक करायचं आहे. तसंच तुम्हाला काही अपंगत्व आहे का, असेल तर यस करा, नसेल तर नो करा. आता मित्रांनो, तुम्हाला तुमचा जात प्रवर्ग निवडायचा आहे, जसं की OBC, VJ, NTA, NTB, NTC, NTD, तुमचा जो असेल तो निवडून तुम्ही त्याखाली तुमची कास्ट कोणती हे मेन्शन करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर नॉन क्रिमिनल तुमच्याकडे आहे का, तर असलंच पाहिजे, तुम्हाला ते येसच करावं लागणार आहे. त्यानंतर तुमचा आधार कार्ड क्रमांक यामध्ये भरायचा आहे. नॅशनॅलिटी इंडियन, डोमिसाईल तुम्ही ज्या जिल्ह्यात राहत असाल तो जिल्हा निवडायचा आहे. त्यासमोर महाराष्ट्र ऑटोमॅटिक येईल. त्यानंतर तुम्हाला तुमचा घराचा संपूर्ण पत्ता टाकायचा आहे. एक अल्टरनेट मोबाईल नंबर असेल तर तो टाकायचा आहे आणि ईमेल ID compulsory आहे. ईमेल ID टाकून आता तुम्ही सेव्ह आणि नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता नेक्स्ट पेजवर तुम्हाला तुमची वैयक्तिक आणि शैक्षणिक माहिती टाकायची आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमच्या शाळेचे नाव आणि ठिकाण टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दहावीमध्ये किती टक्केवारी गुण मिळाले ते या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, पुन्हा तुम्ही नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. आता आपल्याला काही डॉक्युमेंट्स या ठिकाणी अपलोड करावे लागणार आहेत, जसं की उमेदवाराचा photo, signature, domicile certificate, caste certificate, दहावीचं गुणपत्रक आणि 11वीमध्ये प्रवेश घेतल्याबाबतचा दाखला आणि प्रवेशाची पावती. तर मित्रांनो, आता तुम्ही फायनल खाली जे सबमिट बटन दिसते त्यावर क्लिक करून तुमचा अर्ज हा सबमिट करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे महाज्योती मोफत टॅब योजनेचा अर्ज आपण घरबसल्या ऑनलाईन पद्धतीने भरू शकतो. ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांनाही या मोफत टॅब योजनेसाठी आपला अर्ज सादर करता येईल.
अर्ज करण्याची शेवटची तारीख 31 मे 2025 आहे.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्यतिरिक्त काही तुमच्या शंका असतील तर व्हिडिओच्या कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. धन्यवाद.